आरक्षणावरती असणारा खतरा आला हे लक्षात घ्या. आणि म्हणून मगाशी म्हणालो, शांतता तर आम्ही प्रस्थापित केली, परिस्थिती निवाळली. आता इथे ओबीसीला ठरवायचंय की आरक्षण पाहिजे की नको. मी मुद्दा म्हणून राजकीय आरक्षण गेलं, मी हस्तक्षेप केला नाही. तो केला असता तर त्याच वेळेस मी थांबवला असता. पण जे आरक्षण 90 साली आमच्या बरोबर, 80 साली 90 साली लढत होते, 80 साली आणि 90 साली जे लढत होते ते म्हटले प्रकाशराव आपण आता ह्यांना चमच्याने भरवायचं नाही, आता हे लेकरू राहिलेलं नाही. जोपर्यंत जाणीव नव्हती तोपर्यंत आम्ही असणारा त्या ठिकाणी भरवत होतो. हे आता लेकरू मोठं झालंय, शाणं झालंय, कळायला लागलंय. आता त्यांनी स्वतःहून पुढाकार घेतला पाहिजे आणि त्यांनी स्वतःहून पुढाकार घेतला तर आम्ही सगळेजण त्यांच्या पाठीमागे उभे आहोत. आम्ही सगळेजण त्यांच्या पाठीमागे असणारे उभे आहोत. आज ओबीसीला मी असणारे सांगतोय की तुम्ही पुढे आल्याशिवाय, तुम्ही पुढे आल्याशिवाय आता हे आरक्षण वाचू शकणार नाही. आणि म्हणून तुम्हाला ठरवावं लागणार आहे, आणि म्हणून तुम्हाला ठरवावं लागणार आहे की या निवडणुकीमध्ये, या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आरक्षण वाचवायचं की नाही वाचवायचं. जो पक्ष, राजकीय पक्ष, जो राजकीय पक्ष आम्ही ओबीसीचं आरक्षण वाचवणार अशाच पक्षाबरोबर आपण असताना जुळलं पाहिजे, अन्यथा आपण आरक्षण हरवून घेऊ हे लक्षात घ्या.